महिलाओं के लिए अंग्रेजी सीखने का सुनहरा अवसर, Thakur English and Public Speaking. यहाँ महिलाओं के ग्रुप बैच के लिए पचास प्रतिशत तक कंसेशन दिया जा रहा है. नौ अक्टूबर से पहले अपनी सीट बुक कराएं. संपर्क Santosh Thakur, nine eight six zero five two eight nine four zero.
Sadhanashri plotting and construction, Buldhana. Buldhana शहरात प्लॉट्स, लेआउट, घर, रो हाऊस, फ्लॅट आणि कॉम्प्लेक्स विक्रीसाठी उपलब्ध आहेत. बुकिंग सुरू आहेत. पोदार लेआउट, पोदार इंटरनॅशनल स्कूलजवळ, khamgaon रोड, BULDHANA. साधना श्रीनगर, खोंडेवाडी, हाजी मलंग दर्ग्याच्या मागे, Chikhli road, Buldhana. Jambharun layout, Mother Teresa nursing कॉलेजच्या मागे, Jambharun road, Buldhana. Shri Ramlalla Nagar, new Tomai English school road, अयोध्यानगरच्या उत्तरेला इथे बुकिंग सुरू आहेत. ऑफिस पत्ता आहे डॉक्टर लद्दड हॉस्पिटलजवळ, पार्लेवार बिल्डिंग समोर, बुलढाणा. आणि संपर्क श्री गणेश सिंग जाधव सर सातगावकर, कार्यकारी संचालक. फोन नंबर त्र्याहत्तर पंच्याऐंशी सेहेचाळीस सहासष्ट सहासष्ट. Sadhanashri plotting and construction, Buldhana.
Audio Jungle. Audio Jungle.
बोलेरोच्या धडकेत दुचाकीस्वार मायलेक गंभीर. देवीच्या दर्शनासाठी जात असताना जुन्या बायपास रोडवर घडला अपघात. भरधाव वेगातील बोलेरो पिकअपने दुचाकीला जबर धडक दिल्याने दोघे मायलेक गंभीररित्या जखमी झाल्याची घटना काल चार ऑक्टोबरला सायंकाळी जुना बायपास रोडवरील प्रताप ढाब्यासमोर घडली. khamgaon येथील किसननगर भागातील रहिवासी श्रीमती शारदा अनिल कुटे वय वर्षे पंचावन्न व त्यांचा मुलगा प्रशांत वय वर्षे बत्तीस हे दोघे मायलेक काल सायंकाळी दुचाकी क्रमांक एम एच अठ्ठावीस बी एच एकोणपन्नास शून्य एकने रेणुका मातेच्या दर्शनाकरिता जनुना येथे जात होते. यावेळी उपरोक्त ठिकाणी त्यांच्या दुचाकीला भरधाव वेगातील बोलेरो पिकअपने जोरदार धडक दिली. या अपघातात हे दोघे मायलेक गंभीररित्या जखमी झाले. त्यामुळे त्यांना उपचारासाठी येथील सामान्य रुग्णालयात भरती करण्यात आले आहे. या प्रकरणी प्रकाश पारेख यांच्या तक्रारीवरून सदर बोलेरो पिकअप चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे.